आमची ही कोस्टल कर्नाटकाची tour. सुंदर समुद्रकिनारे, निसर्ग सौंदर्य, खाडी किनारे, मॅनग्रोव्ज, देवालय, पुरातन मंदिरे हे या ट्रिपचे वैशिष्ट्य. ही सुंदर पाषाणातली कृष्णमूर्ती किंवा अशाच काही सुंदर पद्धती, गणेश मूर्ती यांचे विलोभनीय दर्शन आम्हाला येथे झाले. शंकराचार्य, कृष्णाचे विविध अवतार, कर्नाटकातली उडपी या ठिकाणचा हा कृष्ण मठ, सुंदर लाकडी कोरीवकाम, गीता प्रवचन, गीता पाठ यासाठी हा प्रसिद्ध. येथील शुद्ध शाकाहारी जेवण आणि विशेष म्हणजे उडपीला मिळणारा हा बन, ताजी मच्छी आणि समुद्रकिनाऱ्यावरील हा दीपस्तंभ. सूर्यास्ताच्या वेळी उडपी समुद्रकिनारा हा पर्यटकांनी गजबजलेला असतो. सूर्यास्त बघायला अगदी परदेशी पर्यटकसुद्धा भाऊ गर्दी करतात. आम्ही उडपी समुद्रकिनाऱ्याचा मनसोक्त आनंद घेतला. खूप दिवसांनी समुद्रकिनारी राहून सुद्धा असा मोकळेपणाने सूर्यास्त बघण्याचा योग आला. उडपीमधील देवालय, तेथील पूजेचे साहित्य, विशेषतः सुपारीची फुलांची केली जाणारी सजावट, आपल्याकडे मिळणारी अबोली, कागडा, मोगरा, जाई, जुई ही फुले इथेही आढळतात. कंथारा हे आता विशेष प्रसिद्ध झालेले देवस्थान. त्याच्या आसपास उत्तम खानावळी आहेत. बॅकवॉटर आणि खाडी किनारे हे देखील उडपीचे वैशिष्ट्य आहे. बॅकवॉटर मध्ये फिरण्याची मजा काही औरच असते. केरळपेक्षा स्वच्छ बॅकवॉटर कर्नाटकात आहे हे सांगितले तर कदाचित पटणार नाही, पण खरंच केरळ इतकेच सौंदर्य कर्नाटकाला पण लाभलेले आहे. विशेषतः डॉल्फिन राईड, डॉल्फिन दर्शन, रुपेरी समुद्रकिनारे, नवीन नवीन तयार होणारी बेटे ही पाहण्यासाठी कर्नाटकला गेलंच पाहिजे. आता गोव्यातील पर्यटक बोटी यासुद्धा कर्नाटकला येऊ लागल्या. पुढील काळात हे सगळे संगम नदी किनारे किंवा नदी जिथे खाडीला किंवा खाडी जिथे समुद्राला मिळते ती ठिकाणे आणि बेटे ही पर्यटकांनी गजबजून जाणार यात शंकाच नाही. एक विशिष्ट प्रकारचे खडक येथे सापडतात, त्यामुळे या सेंट मेरी बेटाला विशेष महत्त्व आहे. वास्को the gamma येथे येऊन गेला. पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यासाठी, प्लॅस्टिक कचरा टाळण्यासाठी इथे विशेष प्रयत्न केले जातात. अंदमानच्या समुद्रकिनाऱ्यावर दिसणाऱ्या बहुतांश वनस्पती येथेही दिसतात. कल्पकतेने प्लॅस्टिकपासून बचाव करण्याचे संदेश जागोजागी दिलेले दिसतात. निवांतपणे आम्ही या सेंट मेरी बेटाचा आनंद घेतला आणि उडपीकरांनी सजवून ठेवलेल्या ठिकाणावर मनसोक्तपणे फोटो काढले. हेच ते फोटो. नारळाच्या थरपिलांपासून विविध आकार प्रवेशद्वार तयार करण्याची खासियत काहीतरी वेगळीच होती. पेन्सिलच्या आकाराचे टोक असणारे खडक, उभे तुटणारे खडक हे ज्वालामुखीची आठवण करून देत होते. हजारो लाखो वर्षापूर्वीचा ज्वालामुखीचा खडक आता पर्यटकांचे मुख्य आकर्षण बनत होता. उडपी सरकारनेही, कर्नाटक सरकारनेही पर्यटकांच्या सोयीसाठी अनेक गार्डन्स येथे तयार केलेली आहेत. कोळी संस्कृती विसरली जाऊ नये म्हणून विशेष शिल्पे तयार करून ठेवलेली आहेत. कोळी संस्कृती आली की कोळी खाद्य संस्कृतीही आलीच. आणि मग आजूबाजूचे यात्रा, मेले, नारळ सुपाऱ्यांच्या बागा, झुलते पूल हे सर्व बघत उडपीतील आमचे वास्तव्य खूपच सुखदायक ठरले.
उडपीतील देवालय, मंदिरे, त्यांचे कळस, त्यात जपले जाणारे पावित्र्य हे बघत असतानाच एकीकडे समुद्र आणि एकीकडे नदी आणि मधून जाणारा राष्ट्रीय महामार्ग हे विशेष आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. मुरुडेश्वरला आल्यावर मात्र मंदिरांचे प्रकार बदलतात. एका उद्योजकांनी हे शहर वसवलेले आहे असे आता म्हटले जाते, ते खरेही आहे. आईस्क्रीमचे कारखाने असोत, मेडिकल हॉस्पिटल्स असोत, मेडिकल कॉलेज असो, कृषी केंद्र असो, जसा बारामतीचा विकास एका महात्म्याने केला तसाच येथेही झालेला आहे. पण मॅनग्रोव्हची जंगले, तेथील पर्यटन, खाडी किनारे, तेथील वनसंपदा, जलसंपत्ती आणि पर्यटकांना आकर्षक वाटावे अशा केलेल्या रचना, स्थानिक बाजारपेठेत आढळणाऱ्या काथ्यांच्या वस्तू, काही ठिकाणची चर्च ही सुद्धा तेवढीच विलोभनीय पाहण्यासारखी धार्मिक क्षेत्र आणि पर्यटकांना आकर्षित करणारी क्षेत्र आहे. मुर्डेश जवळही गोकर्ण महाबळेश्वरमध्ये आम्ही वस्ती केली होती आणि तिथेही बॅकवॉटरचा मनमुराद आनंद आम्ही लुटला. तुम्ही फोटोग्राफर असा अगर नसा, छायाचित्रणाची तुम्हाला आवड असो अगर नसो, तुमच्याकडे उत्तम मोठा कॅमेरा, DSLR camera असो वा साधा मोबाईलचा कॅमेरा असो, जिकडे नजर फिरवाल तिकडे फोटोग्राफीसाठी चौकट तयारच असते. भरभरून निसर्ग कोकणाप्रमाणेच कर्नाटकाला दिलेला आहे. कर्नाटक अधिक जागृतपणे पर्यटकांना आकर्षित करत आहे याची आता जाणीव व्हायला लागली. बॅकवॉटरमधील हे कमळाचं तळं किंवा एका संथ न वाहणाऱ्या पाण्याच्या जागी उगवलेली कमळं हे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण होते. सूर्योदयापासून तिथे पर्यटकांची भाऊ गर्दी सुरू होते. अजूनही खूप निवांतपणा इथे असल्याने पक्ष्यांचा किलबिलाट आणि शांत निसर्ग याचा आस्वाद तुम्ही या गोकर्ण महाबळेश्वरच्या आसपासच्या खेड्यांमध्ये घेत असता. सात्विक खाणे, निस्वार्थी स्वागताला तयार असणारे घरमालक, खाडी किनारी बॅकवॉटरच्या शेजारी असणारे छोटेखानी घरे, बंगले, त्यातून चालणारी मच्छीमारी आणि नव्याने उदयात येत असणारा पर्यटनाचा व्यवसाय, त्याचे अतिव्यापारीकरण होऊ नये एवढीच इच्छा. होमस्टे हा कर्नाटकातील व्यवसायाचा केंद्रबिंदू मानला पाहिजे. कोकणाप्रमाणे जाम, फणस, आंबे, काजू या सर्वाची लयलूट कर्नाटकात सुद्धा बघायला मिळते. समुद्रकिनारेही तसेच आहे. थोडी जास्त स्वच्छता आहे आणि थोडा जास्त स्वागत करण्याचा भाव आहे एवढेच. कर्नाटकाचे आराध्य दैवत गणपतीच मानले पाहिजे. अनेक देवालय इथे आहेत. कारवारचा सुका बांगडा घेऊन आम्ही परतत होतो. सुरमई, बांगडे, खाडे असे अनेक प्रकारची सुकी मच्छी येथे विकायला असते. गोवा सरकारने पर्यटकांना आकर्षण करण्यासाठी भव्य अशी रामाची मूर्ती सीमेलगत बांधलेली आहे. नुकतेच उद्घाटन झाल्यामुळे अजून पर्यटकांचा ओढ जरी नसला तरी पुढील वर्षभरात लाखो पर्यटक या जागेला भेट देतील यात शंका नाही. गोव्याजवळ एका ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर आहे. गंडकी पाषाणातली उत्तम कलाकृती श्रीकृष्ण मूर्तीमध्ये आहे. येथे जे तलाव आहे त्या तलावामध्ये प्रतिध्वनी येतात. मग तुम्ही शिरता ते गोवा येथे. दक्षिण गोव्यातील देवालये, दक्षिण गोव्यातील खास गोमंतक पद्धतीची खानावळी, घरगुती जेवण, आपल्याकडच्या भिंज्या, मांदेली यांच्यासारखी दिसणारी मच्छी याचा आस्वाद घेत आम्ही गोवाही पाहिले. अर्थात गोव्याचा मुक्काम फक्त एका रात्रीचा होता, त्यामुळे अगदी ठराविक मंदिरांना भेट देता आली. आणि मग परतीच्या प्रवासात गोव्याचा आनंद घेत, गोव्याजवळील बॅकवॉटरचा आनंद घेत, गोव्याचे पर्यटन आणि कर्नाटकचे पर्यटन यातला फरक लक्षात घेऊन आणि कोकणातील पर्यटन किती मागे आहे याचे आत्मनिरीक्षण करत आम्ही परत निघालो. कोकण काय, तळ कोकण काय, गोवा काय, सिंधुदुर्ग काय, कारवार असो अथवा कर्नाटकचा किनारपट्टीचा भाग असो, अरबी समुद्राने खूप काही दिले आहे.